रामकृष्ण हरी. खूप पूर्वीपासून अशी पद्धत आहे की आषाढ महिन्यामध्ये आषाढ तळायचा. मग आषाढ महिन्यामध्ये गोड कापण्या, तिखटपुऱ्या, घाऱ्या, धपाटे असे वेगवेगळे पदार्थ केले जातात. आज आपण मस्त खुसखुशीत आणि झटपट तयार होणाऱ्या गुळाच्या गोड कापण्या तयार करूया. त्यासाठी एक वाटी गूळ घेतलेला आहे. एक वाटी गुळाला एक वाटीच पाणी घ्यायचं. पाणी जास्त घातलं तर कापण्या सपक होतात, त्याच्यामुळे तेवढंच पाणी घ्यायचं. गूळ चांगला पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा. त्यानंतर एक वाटी गव्हाचे पीठ, 2 चमचे रवा, अर्धी वाटी बेसन पीठ घालून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये सुंठ, बडीशेप आणि विलायचीची पूड घालायची आणि थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं. हे छान मिक्स तयार करून घ्यायचं. त्यानंतर कडकडीत असं 2 ते 3 चमचे तुपाचं मोहन घालायचं. हे तूप पूर्ण पिठाला चोळून घ्यायचं आणि त्यानंतर हे आपण जे गुळाचं पाणी केलं आहे ते गाळून घ्यायचं आणि छान असं घट्ट पीठ काय करायचं, मळून घ्यायचं. एकदम घट्ट झालं पाहिजे. एक 10 मिनटं पीठ काय करायचं, झाकून ठेवायचं. त्यानंतर त्याचा गोल असा गोळा करून पोळपाटावर थोडीशी खसखस घालून आणि दोन्ही बाजूनी खसखस लावून बेलण्यानं अशी छान मोठी चपाती लाटून घ्यायची. जर पोळपाटाला चिटकत असेल तर थोडंसं पीठ लावूनसुद्धा तुम्ही लाटू शकता आणि त्याच्या चाकूने कापण्या तयार करून घ्यायच्या. पूर्ण लाटल्यानंतर अजून कमी वाटत असेल तर थोडीशी खसखस लावायची अजून त्यानंतर आणि त्याच्या कापण्या तयार करून घ्यायच्या आणि गरम तेलामध्ये अशा छान लालसर रंगाच्या रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या. एकदम खुसखुशीत आणि ह्या कापण्या चवीला पण छान आणि टेस्टी लागतात. खसखसमुळे ह्याला एक वेगळ्या प्रकारची काय होती, टेस्ट येते. बघा, ह्या छान मस्त अशा खुसखुशीत आणि गोड आणि झटपट तयार आपल्या झाल्या ह्या आषाढ स्पेशल गुळाच्या गोड कापण्या तयार. असे छान छान आणि वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला.